लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाला जुलै आणि ऑगस्टचे हप्ते एकत्रित मिळण्याची शक्यता आहे. नऊ ऑगस्ट किंवा ऑगस्ट महिन्याच्या सुरुवातीला दोन महिन्यांचे तीन हजार रुपये खात्यात जमा होऊ शकतात. मात्र याबाबत सरकारकडून अधिकृत घोषणा झालेली नाही. वाढवण महामार्गावर आणखी दोन स्वतंत्र मार्गिका उभारण्याचा निर्णय व्ही पी पी एल मार्फत घेण्यात आलाय. त्यामुळे स्थानिकांना या मार्गावरून प्रवास करणं सुलभ होणार आहे. हरित वाढवण बंदराच्या संचालक मंडळामध्ये या सेवा मार्गिकेच्या उभारणीची घोषणा केली. दहावी बारावी चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांसाठी पुणे महापालिकेनं शिष्यवृत्तीकरता एक ऑगस्टपासून ऑनलाईन अर्ज करण्यास सांगितले. एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत अर्ज भरण्याची मुदत दिली. या योजनेमुळे विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणासाठी मदत हवी व्हावी हा उद्देश आहे. शिक्षण मंडळानं फेब्रुवारी मार्च दोन हजार सव्वीसमध्ये दहावी बारावीच्या परीक्षेसाठी फॉर्म सतरा भरून परीक्षेसाठी नाव नोंदणी सुरू केली. यासाठी अर्ज भरण्याची ऑनलाईन प्रक्रिया एक ऑगस्टपासून सुरू झाली.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.